पोचवत नाही, तुम्हाला आम्हाला आमदाराला उत्तर मिळत नाही तोपर्यंत आमच्या गावात तुम्ही हलायचं नाही.
थांबवता येणार नाही. तुमच्या गावात कार्यक्रम
रथ थांबवावा लागेल. तुमच्या खिशातला पैसा जाऊन हे जर भाजपचा प्रचार करत असतील तर यात सोडायचं, गावात सोडायचं नाही बाहेर.
केंद्र सरकारच्या वतीने गेल्या 10 वर्षात आयोजित केलेल्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी एक चित्ररथ गावोगावी फिरत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली या ठिकाणी हा चित्ररथ पोहोचताच त्या ठिकाणी आयोजकांना मात्र हा चित्ररथ गुंडाळायची वेळ आली, कारण त्या ठिकाणी त्या योजनांवर भारत सरकारऐवजी मोदी सरकार असं लिहिण्यात आलं होतं. त्यामुळं तेथील असणाऱ्या संतप्त ग्रामस्थांनी तसेच संविधान संवादक राजवैभव यांनी प्रश्नांचा भडीमार केला. या प्रश्नांची उत्तरे समाधानकारक देता आली नाहीत, त्यामुळं या आयोजकांना मात्र हा चित्ररथ गुंडाळायची वेळ येऊन तिथून हा चित्ररथ न्यायची वेळ आली. त्यामुळं या ठिकाणी झालेल्या वादावर पडदा पडला. नेमकं त्या ठिकाणी काय घडलं पाहूयात आपण.
म्हणणं आहे, त्यांनी ज्या योजना सगळ्या दिलेल्या आहेत त्या पूर्णपणे जे खाली लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही.
बरोबर. मग ते योजना कोणाच्या, मोदीच्या का भारत सरकारच्या?
भारत सरकारची
मग शब्द का आलाय तुमचा मोदी सरकार? का आणलेला आहे तुम्ही? तुम्ही घेऊन आलाय की नाही भारत?
नाही आलेलो आहे.
मग का शब्द आणलाय तुम्ही मोदी सरकार? भारत सरकार असं का वापरले गेलेलं नाहीये?
भारत सरकारची योजना आहे नाही
आणि त्यासोबतच हा सेल्फीचा पॉईंट जो आहे त्या ठिकाणी भारत सरकारच्या अनुषंगाने असणाऱ्या कुठल्या गोष्टी आहेत? तिथं तिरंगाच्या अनुषंगाने असताना तिरंगा नावाची गोष्ट नाहीये, भाजपच्या झेंड्यासारखे व्हिडिओ का दिसत आहेत? मोदी साहेबांचा आहे का भारत सरकारचा आहे?
ते संकल्प भारत सरकारचं आहे खरं.
मग मोदी साहेबांचं म्हणजे काय?
आता आता जे त्यांचं कार्य चालू आहे
तुम्ही पंतप्रधानाचे, मला सांगा, तुम्ही पंतप्रधान नावाच्या भारत राष्ट्राच्याच अधिकारी आहात का मोदी नावाच्या एका व्यक्तीचे आहात?
ते भारत सरकारचं
मग भारत सरकारचे असताना हे शब्द असे का लिहिले? त्याचं कारण मला पाहिजे. का लिहिलेलं आहे तुम्ही? आणि तुम्ही आमच्या गावात घेऊन आलाय ते, आणि मी प्रश्न विचारणं आणि तुम्ही उत्तर देणं यासाठी बांधील आहात तुम्ही.
हे बांधील आहे, त्याचा काय विषय नाही.
हा, मग इथं भारत सरकारच्या ऐवजी मोदी सरकार का लिहिलेलं आहे?
त्यांना मिळालं पाहिजे ह्यासाठी गाड्या.
काय लाभार्थ्यांना मिळाले मला सांगा. गॅसची किंमत 4 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी किती रुपये होती? किती रुपये होती? 365 रुपये. आज किती आहे? आज किती आहे सर? तुम्ही ही योजना घेऊन आलेला आहात का? आम्ही तुमच्या 400 रुपयाचा गॅस 1000 रुपये केलाय हे सांगायचं कुणी? सांगा आमच्या गावांना. अहो पण सरकारची योजना म्हणजे भारत सरकारची योजना
भारत सरकार योजना असतील, राज्य शासनाची योजना असतील, त्यांना प्रत्येकाला रेशन कार्ड देतात.
हो की मोदी सरकारची योजना ना हो.
राज्य सरकारचे असतील, केंद्र सरकारचे असतील. त्यावेळी जो गव्हर्नमेंटला असतो, आता ठाकरे सरकार होतं, ठाकरे सरकार म्हणायचे, ठाकरे सरकार म्हणायचे,
नाही, ठाकरे सरकार म्हणून असं कुठं काय?
कुठं वाचलंय तुम्ही?
महाविकास आघाडी सरकार म्हणत होतो.
अहो
ऐका, महाविकास आघाडी सरकार, मग त्याचं
हा, महाविकास आघाडी.
हे बातम्यात नव्हतो होत नाही तुम्हाला, आम्हाला आमदाराला उत्तर मिळत नाही तोपर्यंत आमच्या गावात तुम्ही हलायचं नाही.
नाव काय काय?
आमच्या गावात तुमच्या भाजपचा प्रचार किती करायचा तेवढा करा.
थांबवता येणार नाही. तुमच्या गावात कार्यक्रम
रथ थांबवावा लागेल. बोलून घ्या, अधिकाऱ्यांना बोलवा. तुम्ही जेवढं काही बघताय तो सगळा पैसा तुमच्या खिशातला आहे. हे सगळं तुम्ही करताय, तुम्ही राबताय, तुम्ही कमावताय, तुम्ही देश चालवताय आणि त्यातनं मिळणाऱ्या पैशातनं ही लोक भाजपचा प्रचार करायला लागल्यात. तुमच्या खिशातलं कुणी सांगितलंय?
तुमच्या खिशातनं पैसा जाऊन हे जर भाजपचा प्रचार करत असतील तर यात सोडायचं, गावातनं सोडायचं नाही बाहेर. तुम्हाला सांगा, भाजपचा हा रथ भाजपचा का सरकारचा? सरकारचा रथ आहे. मग त्यामध्ये भाजपचा झेंड्याचं पोळी हे का हे का?
तिरंगा झेंडा.
हा, मग भाजपचा का लिहिलाय? बघायचा की त्याच्या पाठीमागच्या भाजपच्या कलर कोडिंग कुणाकडे आहे?
भाजपचा झेंडा नाही, कलर कोडिंगचा विषय नाही.
कलर कोडिंग कुणाचा आहे?
हे बघ, कलर कोडिंगचा विषय नाही. या योजना ज्या आहेत त्या लोकांना समजाव्या.
शासकीय आहे कार्यक्रम.
हो, पण योजना कुणाच्या?
योजना सरकारच्या, केंद्र सरकारच्या, भारत सरकार, मोदी.
सरकारच्या. कुठल्या सरकारच्या? कुठल्या सरकारच्या? भारत सरकार का मोदी सरकार? मग मोदी सरकार का लिहिलंय?
अरे, त्या नाटकाचा जो प्रमुख असतो ना, त्याचं नाव असतं काय?
कुठं कुणी सांगितलंय?
कुणी सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, काँग्रेस, उद्धव ठाकरे सरकार ते म्हणत होतं, माहिती ना?
कुणी सांगितलं? कुणी सांगितलं? मग ते सांगालोय मी, हे कुणी ठरवलं?
महाविकास आघाडीचे सरकार, महाविकास आघाडी ऐक ना, ऐक, महाविकास ते कोण
हे महाविकास आघाडीचं म्हणत नाही, महाराष्ट्र सरकार. मला तुझ्याशी बोलायचं गरज नाही.
बोलायचं नाही.
मी गावात बोलणार, माझ्या गावात आलेला रथ आहे,
मग तालुका माहित तालुका आहे.
हे बघा, शासकीय
काय काय काय
माझ्या गावात रथ आहे.
एक मिनिट, शासकीय कार्यक्रम आहे, शासकीय कार्यक्रम आहे, परिपत्रक आहे ग्रामपंचायतला,
काय कुठे आहे?
चालेल.
लक्षात ठेवा.
हो, शासन काय आमच्या पुढे नाही आहे, लोकांसाठी शासन आहे, भाजपसाठी शासन नाही आहे.
हा, लोकांसाठी लोकांसाठी आहे म्हणूनच ते आलंय.
हा, म्हणून जर चुकीचं सांगत असेल तर काय?
योजना योजना चुकीचं काय सांगणार नाही.
मोदी सरकारची हमी म्हणजे काय?
योजना फक्त योजना योजना
मोदी सरकारची हमी म्हणजे काय?
आम्ही देतो योजना योजने योजना.
जोपर्यंत हे भारत सरकारची हमी म्हणत नाही तोपर्यंत चालणार नाही. शासनाच्या पैशानं भाजपचा प्रचार चालणार नाही.
भाजप आणि तत्सम मोदी नावाच्या व्यक्तीचा प्रचार होत असेल तर आम्ही त्याला विरोध करत आहोत. आमच्या गावातनं हा विरोध आज झाला आणि या सगळ्या लोकांनी काही मोजके प्रश्न सोबत आलेल्या अधिकाऱ्यांना विचारले. त्यातला साधा प्रश्न असा होता की इथं मोदी सरकार असं का लिहिलेलं आहे, भारत सरकार छोट्या अक्षरात आणि मोदी सरकार असं मोठ्या अक्षरात का लिहिलेलं आहे? या प्रश्नांची उत्तरं आलेल्या अधिकाऱ्यांना देता आली नाही. यासोबतच या रथाच्या सोबतीनं आम्ही या रथाचे जो काही कार्यक्रम होता त्या कार्यक्रम थोडा वेळ थांबवला, तर त्यासाठी विरोध करण्यासाठी भाजपचे पदाधिकारी आले आणि ते पदाधिकारी आपल्या अधिकाऱ्यांना सांगतात की या मुलावर केस टाका, यावर गुन्हा दाखल करा. माझा साधा प्रश्न आहे की गुन्हा दाखल करा ही अधिकार जर त्या अधिकाऱ्यांना असतील तर भाजपचे पदाधिकारी हे कसं काय त्यांना सांगू शकतात? त्यांना ज्यावेळेला हा प्रश्न विचारला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा, त्यावेळेला तुम्ही सांगणारे कोण असा प्रश्न ज्यावेळेला विचारला त्यावेळेला ते म्हटले की तुम्ही आमची गाडी का अडवली? भाजपचे पदाधिकारी आमची गाडी, मग ती भाजपच्या पक्षाची आहे का?